तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश चौधरी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले गुगल ॲडसेन्सचे अप्रुव्हल कसे मिळवायचे, त्याचबरोबर गुगल ॲडसेन्स विषयी संपूर्ण माहिती पाहिली. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये Google Discover tab open कसा करायचा, Google Discover टॅबमध्ये आपली पोस्ट नेण्यासाठी काय काय प्रोसेस आहे किंवा काय काय पात्रता आहे, या सर्व गोष्टींविषयी माहिती पाहणारच आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला सुरू करूया. तर मित्रांनो, आपण आता आपल्या डेस्कटॉप स्क्रीनवरती आलेलो आहेत. सर्वप्रथम आपल्याला आपले क्रोम ब्राउझर ओपन करायचे. ओपन केल्यानंतर तुम्हाला Google search console open करायचे. तर मित्रांनो, थोडा टाइम लागत आहे. हे बघा, क्रोम ओपन झालेले आहे. इथे बघा, search result, discover, Google news असे आपल्याला वेगवेगळे ऑप्शन पाहायला मिळतात. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्च ऑप्शन कधी मिळतो? जेव्हा आपली पोस्ट गुगल सर्चमध्ये इंडेक्स होते तेव्हा आपल्याला गुगल सर्च हा टॅब आपल्याला आपल्या सर्च कन्सोलमध्ये पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपली पोस्ट गुगल सर्चमध्ये केव्हा इंडेक्स होते? जेव्हा गुगलचे क्रॉल आपल्या वेबसाईटला क्रॉल करतात तेव्हा आपली पोस्ट गुगल इंडेक्स करते आणि आपली पोस्ट युजरला दिसते. त्यानंतर डिस्कवर हा इंटरेस्ट बेसवर चालणारा टॅब आहे. जर तुमच्या युजरला तुमची पोस्ट आवडली आणि तिला अधूनमधून म्हणजे व्हॉट्सअपकडून जास्त व्ह्यूज मिळाले किंवा तुम्ही सोशल ट्रॅफिक तिला जास्त दिले तर तुमची पोस्ट डिस्कवरला जाण्याची शक्यता आहे. तर हे बघा, आणि गुगल न्यूज मित्रांनो, गुगल न्यूज चे अप्रुव्हल घ्यावे लागते, जे की पहिले मिळत होते. आता गुगल न्यूज अप्रुव्हल घेण्याची गरज नाहीये, गुगल ऑटोमॅटिकली गुगल न्यूजचे अप्रुव्हल देते. तर डिस्कवरमधून आपली लास्ट 3 महिन्यात फक्त एक इम्प्रेशन आलेलं आहे. हा ब्लॉग डिस्कवरला गेलेला आहे आणि आम्ही काम बंद केलं, त्यामुळे या ब्लॉगवरती ट्रॅफिक नाहीये. आता तुम्हाला पोस्ट इंडेक्स कशी झाली हे कसे कळेल? तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो बी कीवर्ड आहे, जसं की माझा कीवर्ड आहे ट्रॅक्टर ट्रॉली अनुदान योजना 2024. तर मित्रांनो हे बघा, आता आपण हा कीवर्ड सर्च केलाय. सर्वप्रथम इमेजेस मध्ये जायचंय. इमेजेस मध्ये गेल्यानंतर इथे बघायचं, तुम्ही जे थंबनेल बनवलं ते इथे दिसतंय का? जर दिसलं, तुमची वेबसाईट जर इथे दिसली किंवा ऑलवर क्लिक करायचंय आणि इथे रँक करते का बघायचंय. आता इथे बघा, या वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत, तर ह्या इंडेक्स झालेल्या आहेत. इथे सर्च करून बघायचे, तुमची वेबसाईट जर आली तर म्हणायचं तुमची वेबसाईट इंडेक्स झालेली आहे. पहिल्या पेजवर नसेल दुसऱ्या पेजवर चेक करा, दुसऱ्या नसेल तिसऱ्यावर चेक करा. वेबसाईट इंडेक्स झाल्यानंतर ऑटोमॅटिक ही गुगल सर्चमधून आपल्याला ट्रॅफिक यायला लागते. त्याच्यासाठी SEO पूर्णपणे व्यवस्थित करावा लागतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमची पोस्ट लिहून गुगल सर्चमधून ट्रॅफिक घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला Google Discover मधून ट्रॅफिक घ्यायचे तर याच्यासाठी कुठलीही पात्रता नाही, कुठलीही अप्रुव्हल घ्यायची गरज नाही. याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची पोस्ट युनिक लिहावी लागेल आणि न्यूज कॅटेगरी ही जास्त डिस्कवरला सपोर्ट करते. म्हणजे जर तुमचा ब्लॉग न्यूज कंटेंट विषयी असेल तर तुमची पोस्ट डिस्कवरला जाण्याचे चान्सेस आहेत, कारण डिस्कवर हा टॅब इंटरेस्ट बेसवर असल्यामुळे जास्त न्यूज कॅटेगरीला सपोर्ट करते. तर मित्रांनो, जर सोशल ट्रॅफिक तुमच्याकडे भरपूर असेल तर तुमचा ब्लॉग हा नक्कीच डिस्कवरला जातो. याच्यासाठी कुठलीही सेटिंग वगैरे काही नाही. जर तुमच्या युजरला ब्लॉग आवडला तर नक्कीच डिस्कवरमध्ये जातो. तुम्ही रँक मॅथ प्लगइन वापराल किंवा SEO साठी इतर कोणतं प्लगइन वापराल याचं काहीही घेणं देणं नाही डिस्कवर सोबत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे ब्लॉगिंग विषयी अजून कुठल्याही प्रकारचे कसलेही प्रश्न असतील तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला सर्व प्रश्नांचे उत्तरे देईल. धन्यवाद मित्रांनो.